नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम पॉईंट या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण चालू केलेल्या रेल्वे भरती दोन हजार चोवीस या सिरीजमधील भारताचे राष्ट्रपती यांच्या बाबतीत आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत की जे रेल्वे भरती दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाची आहे. त्याच्या अगोदर आपण भरपूर व्हिडिओमध्ये गणित, इतर सामान्य ज्ञानाबाबतीत विविध व्हिडिओ बघितले. ते सर्व व्हिडिओ आणि हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे की जे वारंवार रेल्वे भरतीमध्ये याच्यावर अनुषंगाने भरपूर प्रश्न विचारले जातात. ही पूर्ण सिरीज ही मोफत असल्यामुळे कोणत्याही भर कोणत्याही व्हिडिओची किंवा कोणत्याही क्लासची तुम्हाला कोणत्याही प्रकारची फी देण्याची गरज नाही आहे. सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची रेल्वे भरती दोन हजार चोवीसमध्ये निवड व्हावी यासाठी ही सर्व संपूर्ण सिरीज आम्ही सुरू केलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी आवर्जून ही सिरीज बघावी आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना ही शेअर करावी, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा उपयोग होईल. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची रेल्वे भरतीमध्ये निवड होताना लुसेंट पब्लिकेशनचे हे पुस्तक हिंदीमध्ये असल्यामुळे त्यांना अभ्यासाला थोडे अवघड जाते, परंतु त्याचे सर्व भाषांतर आणि मागील झालेल्या परीक्षांचे विश्लेषण करून त्याच्यामध्ये जे विचारले जातात आणि कोणत्या मुद्द्यांवरती जास्त भर रेल्वे भरती देते त्याच्यानुसार आपण सर्व व्हिडिओ बनवत आहोत आणि सर्व क्लाससुद्धा त्याच्यानुसार आपण घेत आहोत. तरी सर्व विद्यार्थ्यांनी आवर्जून हे क्लास बघावे, जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या टॉपिकला. तर संविधानातील भाग पाच प्रकरण एक आणि कलम बावन्न ते बासष्ट नुसार राष्ट्रपती पदाची साठी निवड व त्याचे सर्व कामकाजाचे उल्लेख केलेले असतात. भारताचे राष्ट्रपती हे केंद्रीय कार्यकारी मंडळाचे आणि कायदे मंडळाचे घटक असतात. कलम बावन्न नुसार घटनेत राष्ट्रपती पदाची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे घटनेमध्ये जे कलम बावन्न आहे त्याच्यानुसार राष्ट्रपती पदाची निर्मिती ही करण्यात आलेली आहे. राष्ट्रपती हा घटनात्मक प्रमुख असतो. पात्रता. आता राष्ट्रपती पदासाठी जर कोणती व्यक्ती जर निश्चित होत असेल तर त्यासाठी एक पात्रता असते, ते सुद्धा आपल्याला माहीत असणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्याच्यावरती हमखास एक ना एक परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला असतो. तरी आवर्जून हे संपूर्ण बघा. भारतातील राज्यघटनेच्या कलम अठ्ठावन्न मध्ये राष्ट्रपती पदासाठी पात्र होण्यासाठी आवश्यक असलेली प्रमुख पात्रता निश्चित केलेली आहे. म्हणजे कोणत्या कलमानुसार पात्रता निश्चित केल्या जाते तर कलम अठ्ठावन्न नुसार राष्ट्रपती पदाची पात्रता निश्चित केल्या जाते. सर्वप्रथम तो भारताचा नागरिक असणे आवश्यक असते. जे व्यक्ती भारताचा नागरिक आहे तेच व्यक्ती राष्ट्रपती पदासाठी निवड होऊ शकते आणि त्याचे वय पस्तीस किंवा त्यावरून अधिक असणे महत्त्वाचे असते.
लोकसभेचे सदस्य होण्याचे पात्र असणे आवश्यक आहे. म्हणजे ते व्यक्ती लोकसभेचे सदस्य होण्यासाठी सुद्धा पात्र असली पाहिजे. जर एखादी व्यक्ती भारत सरकार आणि राज्य सरकारच्या अंतर्गत लाभाचे कोणते पद धारण करत असल्यास त्याला वरीलपैकी कोणत्याही सरकारच्या नियंत्रणाखाली जर असलेल्या कोणत्याही स्थानिक किंवा अन्य अधिकाऱ्यांना अधिक असल्यास त्याला राष्ट्रपती पदासाठी किंवा निवडणुकीसाठी पात्र राहता येत नाही. म्हणजे त्याच्याकडे जर एखादं पद असेल की जे केंद्र सरकार किंवा राज्य सरकार यांच्यामध्ये जर ते काम करत असेल तर त्याला याच्यामध्ये भाग घेता येत नाही. त्याला त्याचा राजीनामा देऊन नंतर त्या पदासाठी उमेदवारी जाहीर करावी लागते. तथापि काही पदाधिकारी राष्ट्रपती पदाच्या उमेदवारासाठी परवानगी राहण्यास परवानगी आहे. विद्यमान उपराष्ट्रपती हे सुद्धा भारताच्या राष्ट्रपती पदासाठी उभे राहू शकतात, म्हणजे निवडणुकीसाठी पात्र असू शकतात. पण त्यांना जर ते उपराष्ट्रपती असतील तर त्यांना त्या उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा द्यावा लागतो. तसेच राज्याच्या राज्यपालाला सुद्धा जर राष्ट्रपती पदासाठी जर उमेदवारी जाहीर करायची असल्यास त्याला पात्र होण्यासाठी राज्यपाल या पदाचा राजीनामा द्यावा लागतो. तसेच केंद्र आणि कोणत्याही राज्याचा जर मंत्री असेल किंवा मुख्यमंत्री असेल किंवा पंतप्रधान असेल, त्याला जर आपला राष्ट्रपती बनायचं असेल तर त्याला सुद्धा आपल्या या पदाचा राजीनामा देऊन त्यानंतर राष्ट्रपती पदासाठी पात्रता द्यावी लागते. किंवा संसद खासदार किंवा आमदार असेल तर त्यांना सुद्धा पात्र होण्यासाठी आपल्या आधीच्या पदाचा राजीनामा द्यावा लागतो, नंतर त्याची निवड केल्या जाते. त्याच्यानंतर याची जी प्रक्रिया असते, निवडणूक प्रक्रिया ती कशी असते ते बघूया. तर भारतामध्ये राष्ट्रपती संसदेच्या दोन्ही सभागृहांमधून निवडून येत असतात किंवा ते दोन्ही सभागृहाचे जे सदस्य असतात ते त्यांच्यामधून आणि राज्याच्या विधानसभा निवडणूक असलेले सदस्य यांच्यासह, म्हणजे त्यामध्ये दिल्ली आणि पॉंडिचेरी हे जे केंद्रशासित प्रदेश आहेत यांचा समावेश असतो. म्हणजे विधानसभेचा जे सदस्य असतात त्यांचा याच्यामध्ये समावेश असतो. यांच्या सगळ्यांनी निवडणूक दिल्यानंतर म्हणजे राष्ट्रपती जे संसद आहे आपला राज्यसभा आणि लोकसभा यांचे सदस्य आणि सर्व राज्यातील विधानसभेचे सदस्य जे निवडून आलेले आहेत ते सर्व या राष्ट्रपती पदासाठी आपली मतदान करतात. यांनी मिळून बनलेल्या निर्वाचन गणाच्या म्हणजे सदस्यांनी निवडला जातो त्याला राष्ट्रपती म्हणून आपण निवडून निवड त्याची होते. राज्यांमध्ये परस्परात समानता तसेच सर्व राज्य मिळून जे एकसंघ राज्य आहे त्यांच्या समानता ठेवण्यासाठी विधानसभेच्या व संसदेच्या प्रत्येक निवडून आलेल्या सदस्याला मताचे मूल्य हे खालील म्हणजे त्याला एका सूत्राद्वारे घोषित करता येते, पण ते सूत्र आपल्याला परीक्षेत विचारले जात नाही. हे सुद्धा महत्त्वाचं आहे की निवडणूक प्रक्रिया ही कशा प्रकारे केली जाते. तर पुढील माहिती, नियुक्तीचे अधिकार म्हणजे राष्ट्रपती पदासाठी जे नियुक्तीचे अधिकार आहेत ते कोणाला असतात तर ते आपण बघू. लोकसभेमध्ये बहुमत सिद्ध करणाऱ्या व्यक्तीस राष्ट्रपती पंतप्रधान म्हणून नियुक्त करतात. त्यानंतर पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती मंत्रिमंडळातील मंत्र्यांची सुद्धा नियुक्ती ते करतात. म्हणजे ते त्यांच्याकडे कोणते अधिकार आहेत बुवा, राष्ट्रपती कोणाकोणा नियुक्त्या करू शकतात हे सुद्धा परीक्षेमध्ये विचारले जाते. म्हणजे ते लोकसभेमध्ये राष्ट्रपती पंतप्रधानांची नियुक्ती करतात. म्हणजे जो ज्या पक्षाचा बहुमताने जो व्यक्ती पंतप्रधान होतो त्याला नियुक्तीचा अधिकार देण्याचा सर्व अधिकार कोणाला आहे तर राष्ट्रपतीला आहे. त्यानंतर पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार ते जे केंद्रीय मंत्रिमंडळ असते ते आपण पुढे बघू, तर त्याच्यामध्ये राष्ट्रपतीच्या सल राष्ट्रपती हे पंतप्रधानांची सल्ला घेतात आणि त्यांची नियुक्ती करतात. तर राष्ट्रपतीकडून राज्यसभेवर साहित्य, विज्ञान, कला, समाजसेवा आणि क्षेत्रामधील व्यक्तींमधून बारा सदस्यांची नियुक्ती सुद्धा करण्यात येते. अनुच्छेद तीनशे एकतीस नुसार राष्ट्रपती अँग्लो इंडियन समुदायातील दोन सदस्यांचा लोकसभा सदस्य म्हणून नियुक्ती करू शकतात. परंतु दोन हजार एकोणीस हे कलम काढून टाकण्यात आले आहे. म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये एक कलम काढण्यात आलेली आहे. या कलमच्या बाबतीत सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे I am P महत्त्वाचे आहे. राज्यांच्या राज्यपालाची नियुक्ती सुद्धा राष्ट्रपती करत असतात. प्रत्येक राज्याला एक राज्यपाल असतो आणि तो राष्ट्रपतीचे कामकाज प्रत्येक राज्यामध्ये करत असतो. तर त्याची नियुक्ती सुद्धा राष्ट्रपती करत असतात. त्याची जर निवड असते राज्यपालाची ती कलम एकशे छप्पन नुसार असणार आहे. तर पुढे जो क्लास होतील आपले त्यामध्ये आपण राज्यपाल या टॉपिकवर सुद्धा माहिती बघणार आहोत. त्यांच्या कृतीतून संविधानाचे उल्लंघन करणाऱ्या राज्यपालाला बंडतर्फे म्हणजे त्याने जर कोणती कृती जे नियमाच्या उल्लंघनात जर करत असेल तर त्या राज्यपालाला त्याच्या पदापासून दूर करण्यासाठी राष्ट्रपतीचा अधिकार आहे. भारताचे मुख्य न्यायमूर्ती आणि भारताच्या सर्वोच्च न्यायालय म्हणजे सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश असतात त्यांची सुद्धा नियुक्ती राष्ट्रपती करत असतात. राज्य केंद्रशासित प्रदेश याचे जे उच्च न्यायालय आहेत म्हणजे जे हायकोर्ट आहेत त्यांचे सुद्धा न्यायाधीशांची नियुक्ती सुद्धा राष्ट्रपती करत असतात. राष्ट्रपती राष्ट्रीय राजधानी प्रदेश दिल्लीचे मुख्यमंत्री किंवा भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त, संघ लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष, भारताचे महा न्यायवादी व इतर देशातील राजदूत, उच्चायुक्त यांची सुद्धा निवड राष्ट्रपती करत असतात. अखिल भारतीय सेवामध्ये I S, I P S, I F S आणि गट अ मध्ये इतर केंद्रीय नागरिक सेवांचे जे अधिकारी असतात त्यांची सुद्धा नियुक्ती कोण करत असते तर राष्ट्रपती करत असतात. आणीबाणी विषयक अधिकार म्हणजे राष्ट्रपतीचे आणीबाणी विषयक अधिकार सुद्धा असतात की त्या कलमा सुद्धा परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि ते परीक्षेमध्ये विचारले जातात. हे अत्यंत I am P आहे.
राष्ट्रपती तीन प्रकारचे आणीबाणी घोषित करू शकतो, एक राष्ट्रीय, राज्य आणि आर्थिक आणि कलम. त्यांच्या कलम तीनशे बावन्ननुसार राष्ट्रीय आणीबाणी घोषित करता येते. कलम तीनशे छप्पननुसार राज्यात आणीबाणी किंवा राष्ट्रपती राजवट लागू करता येते. कलम तीनशे साठनुसार आर्थिक आणीबाणी करता येते. कलम एकशे तेवीस अंतर्गत अध्यादेश जारी करता येते. म्हणजे याचा जो जी आर असतो तो सगळ्यात प्रथम देण्याचा अधिकार हा कलम एकशे तेवीसनुसार आहे. पण त्याच्यानंतर ज्या गोष्टी अंमलात आणल्या जातात त्या राष्ट्रीय आणीबाणी तीनशे बावन्ननुसार राज्यात आणीबाणी म्हणजे राष्ट्रीय आणीबाणी म्हणजे पुऱ्या देशामध्ये जेवढे राज्य असतील त्याच्यामध्ये जे आणीबाणी लागू होते त्याला राष्ट्रीय आणीबाणी म्हणतात. पण कोणत्या विशिष्ट एका राज्यामध्ये जर आपल्याला आणीबाणी किंवा राष्ट्रपती राजवट लागू करायची असती म्हणजे सर्व सर्व राज्यांमध्ये नाही तर कोणत्याही एका विशिष्ट राज्यामध्ये तिथं आपल्याला आणीबाणी राज लागू करायची आहे, ते जर करायची असली तर ते कलम तीनशे छप्पननुसार लागू करता येते. आणि संपूर्ण देशामध्ये आर्थिक आणीबाणी जर लागू करायची असली तर ते कलम तीनशे साठनुसार लागू करता येत असते. तर राष्ट्रपतीचे लष्करी अधिकार कोणते असतात? तर राष्ट्रपती हे भारतीय सशस्त्र दलाचे सरसेनापती असतात. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार आणि राष्ट्रपती युद्ध घोषित करू शकतात. म्हणजे जर एखादी युद्धाची जर परिस्थिती कोणत्याही देशावर म्हणजे भारताच्या देशावर जर उपस्थित झाली तर त्याच्यासाठी राष्ट्रपती पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली एक मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार युद्ध घोषित करू शकतात आणि हा सर्वात महत्त्वाचा करार राष्ट्रपतीच्या नावाने केला जातो. परराष्ट्रविषयक अधिकार जे अंतर्गत आपले देश असतात त्यां म्हणजे ते देशासोबत जे संबंध असतात ते अधिकार जे आहेत ते सुद्धा राष्ट्रपतीला असतात. तर राष्ट्रपती आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे प्रतिनिधित्व करतात, म्हणजे ते मुख्य असतात प्रतिनिधी म्हणून ते आपलं काम आंतरराष्ट्रीय स्तरावर करत असतात. तर सर्व आंतरराष्ट्रीय करार व तह संसदेच्या अधीन राहून राष्ट्रपतीने नावाने केले जातात. म्हणजे संसदेनुसार सगळे जे जेवढे विधेयक असतात ते परराष्ट्र असतात. परराष्ट्र विधेयक बरं, अंतर्गत विधेयक नाही. परराष्ट्र जे विधेयक विधेयक असतात त्यांचे आंतरराष्ट्रीय करार आणि हे सगळं राष्ट्रपतीच्या नावावर इतर देशामध्ये पाठवले जातात. राष्ट्रपतीच्या परदेशातील भारताचे जे राजदूत असतात ते सुद्धा राष्ट्रपती नियुक्ती करतात. राजदूत हे राजकीय अधिकारी यांना राष्ट्रपतीची मान्यता व स्वीकृती आवश्यक असते, तेव्हा ते कोणत्याही देशामध्ये जाऊन राष्ट्र राजदूत म्हणून काम करू शकतात. राष्ट्रपतीचे वित्तीय अधिकार. राष्ट्रपतीच्या शिफारशीनुसार संसदेत अनेक विधेयक मांडले जाऊ शकतात. म्हणजे सं संसदेमध्ये जर एखादा विधेयक जाहीर मांडायचा आहे तर राष्ट्रपतीची त्याच्यासाठी परमिशन घ्यावी लागते. राष्ट्रपती वार्षिक आर्थिक विवरणपत्र म्हणजे केंद्रीय अर्थसंकल्प संसदेसमोर मांडतात. अनपेक्षित खर्च पूर्ण करण्यासाठी राष्ट्रपती भारताच्या आकस्मिक निधीतून आगाऊ रक्कम घेऊ शकतात. म्हणजे जे रक्कम जर भारताच्या साठी जर वापरायची असेल तर ती आकस्मिक निधीतून रक्कम घेता येते. केंद्र आणि राज्यांमध्ये करांचे वितरण करण्याची शिफारस करण्यासाठी राष्ट्रपती दर पाच वर्षांनी वित्त आयोग स्थापन करत असतात. हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. हे आर्थिक अर्थशास्त्रामध्ये आपण बघणार आहोत. सर्वात अलीकडील दोन हजार सतरामध्ये सुद्धा वित्त आयोग स्थापन करण्यात आला आहे. कायदेविषयक अधिकार. संसदेचे अधिवेशन बोलावणे, तहकूब करणे, लोकसभा विसर्जित करणे, नियुक्ती करणे, विधेयकाला मंजुरी देणे, वटहुकूम करणे आणि विधेयकांसंबंधी पूर्व परवानगी देणे हे सर्व कायदेविषयक अधिकार राष्ट्रपतीला आहेत. राष्ट्रपती कोण? शपथ किंवा प्रतिज्ञा. भारताच्या प्रत्येक राष्ट्रपतीला आपले पद ग्रहण करण्यापूर्वी भारताच्या मुख्य न्यायमूर्ती म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे ते न्यायाधीश असतात ते राष्ट्रपतींना शपथ देतात. शपथ किंवा प्रतिज्ञा करून त्याखाली त्यांना सही करणे बंधनकारक असते. महाभियोग म्हणजे राष्ट्रपतीला जर आपल्याला पदावरून जर दूर करायचं असेल तर कसं करता येते ते त्याला महाभियोग असे म्हणतात. ते पुढील प्रमाणे. संविधानाच्या उल्लंघनाबद्दल महाभियोगाद्वारे कार्यकाळ संपण्यापूर्वी राष्ट्रपतींना काढून टाकले जाऊ शकते. त्यासंबंधी दोषारोप संसदेत कोणत्याही सभागृहाकडून करता येतो, म्हणजे लोकसभा किंवा राज्यसभा यांच्याकडून महाभियोगासाठी दोषारोप करता येतो. महाभियोगाच्या प्रस्तावावर ज्या सभागृहात हा प्रस्ताव मांडायचा आहे त्या सभागृहात एक चतुर्थ सदस्यांची स्वाक्षरी केलेली असली पाहिजे. याची सूचना राष्ट्रपतींना चौदा दिवसाच्या नंतर प्रस्ताव विचारार्थ केला जातो. राष्ट्रपतीवर महाभियोग करण्याचा ठराव त्या सभागृहाच्या एकूण सदस्यांच्या दोन तृतीयांश सभा सदस्य जे असतात त्यांच्या बहुमताने संमत करावा लागतो. त्यानंतर हा प्रस्ताव दुसऱ्या सभागृहाकडे पाठवला जातो. पहिल्या सभागृहात केलेल्या आरोपांची चौकशी केली जाते. त्यानंतर राष्ट्रपती हजर राहण्याची व त्याची बाजू मांडण्याचा अधिकार सुद्धा राष्ट्रपतीला सभागृहात दिला जातो. जर दुसऱ्या सभागृहामध्ये दोन तृतीयांश सदस्यांच्या बहुमताने दोषारोप सिद्ध झाला तर तो ठराव पारित झाल्याच्या दिनांकापासून राष्ट्रपतींना पदावरून दूर केले जाते. राष्ट्रपतींचा नामनिर्देशित केलेल्या सदस्य सदस्यांनाही महाभियोगाच्या प्रक्रियेमध्ये भाग घेण्याचा अधिकार आहे. राष्ट्रपतीचा पदावधी संपल्यामुळे रिक्त होणारे पद भरण्याकरता निवडणूक तो अवधी संपण्यापूर्वी घेतली जाते. जर इतर कोणत्याही कारणामुळे राष्ट्रपतीचे पद रिक्त झाले असेल तर त्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत निवडणूक घेऊन त्याचे राष्ट्रपती पदासाठी संसदेमधील एखाद्या व्यक्तीची निवड केल्या जाते. त्यासाठी सुद्धा मतदान हे संसदेमध्ये केल्या जाते.
कार्यकारी अधिकार. राष्ट्रपतीचे कार्यकारी अधिकार कोणते असतात? तर संघराज्य कार्यकारी अधिकार राष्ट्रपतीकडे निहित असेल आणि त्यांच्याकडे प्रत्यक्षपणे किंवा त्याच्या हाताखाली अधिकाऱ्यांमार्फत संविधानानुसार त्याचा वापर केला जातो. पूर्वगामी तरतुदीच्या व्याप्तीचा बांध न येऊ देता संघराज्याच्या संरक्षण दलाचे सर्वोच्च अधिपत्य राष्ट्रपतीकडे असते. म्हणजे ते तिन्ही जे दल आपले वायुदल, जल म्हणजे नौदल आणि आर्मी याच्या सर्व जे सैन्याच्या तिन्ही क्षेत्रातील जे सर्वोच्च पद आहे ते राष्ट्रपतीकडे असते. कोणत्याही विद्यमान कायद्याद्वारे कोणत्याही राज्याच्या शासनाला किंवा प्राधिकरणाला प्रदान करण्यात आलेल्या कोणतेही कार्याधिकार राष्ट्रपतीकडे हस्तांतरित होतात असे मानले जाणार नाही किंवा राष्ट्रपती व्यतिरिक्त अन्य प्राधिकरणाच्या कायद्याद्वारे कार्याधिकार प्रदान करण्यास संसदेला बंधनकारक होणार नाही, हे सुद्धा त्याचे कार्यकारी अधिकार असतात. तर असेच नवनवीन क्लास बघण्यासाठी आणि आमच्या सोबत रेल्वे भरतीची तयारी मराठीमध्ये करण्यासाठी एक्झाम पॉईंट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्व मोफत क्लास बघण्यासाठी आमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.